कुंभार्डे तालुका देवळा येथील रहिवाशी नंदाबाई भास्करराव म्हस्के यांनी nashik ग्रामीण पोलिसांकडे मारहाणीची तक्रार अर्ज दाखल केला आहे. महिलेच्या तक्रार अर्जानुसार सविस्तर असे, कुंभार्डे गावातील अंबादास ठाकरे यांची गेल्या बावीस वर्षांपासून किराणा दुकान असून सदरील जागेचा वाद चालू आहे. त्या कामी मी त्यांना मदत केली असल्या कारणाने समोरच्या व्यक्तीने तो राग मनात धरून मला माझ्या घरी येऊन जातीवाचक शिवीगाळ केली व लाथाबुक्क्यांनी दिनांक पंचवीस दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता मारहाण केली आहे. त्याबाबत देवळा पोलीस ठाण्यात तशी तक्रार देखील दाखल केली आहे. मी महिला म्हणून एकटीच घरात राहत असताना त्याचाच फायदा घेऊन माझ्या घराभोवती सर्वजण जमा होऊन त्या ठिकाणी मोठमोठ्याने आवाज करून वाईट साईट बोलून माझे स्वास्थ्य बिघडण्याची कृत्य करण्यात येत आहे. संबंधितावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा देखील दाखल आहे, परंतु त्यांची अंमलबजावणी होत नाही. अजूनही मला धमकी दिली जात आहे. म्हणून मी आज रोजी nashik ग्रामीण पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार दाखल करीत आहे, अशी विनंती या महिलेने nashik पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे.
बावीस पाच दोन हजार चोवीसला संध्याकाळी सात वाजता माझ्यावर डायरेक्ट अटॅक झाला होता. तर अटॅक करणाऱ्यांची नावं अशी आहेत: रामराव नामदेव ठाकरे, पवन सुभाष ठाकरे, शरद लक्ष्मण ठाकरे, स्वाती शरद ठाकरे आणि रत्ना लक्ष्मण ठाकरे. यांनी मला वाईट साईड शिवीगाळ केली होती व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली होती. मारहाण केली आणि जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या, जातीवाचक शिवीगाळ केली मला, का मांगटे तुला माजली, तुला गावात राहू देणार नाही, तुझं माज जिरवावं लागेल, तुम्हाला मांगट्यांना कोणी पाणी देत नव्हतं, पाणी पाजत नव्हतं, ते दिवस खूप चांगले होते, तुम्ही लय माजून गेले, तुम्हाला गावात राहू देणं हे चुकीचं आहे, तुमचा ग्रामपंचायतीवर ठराव लिहून गावातून हाकलून द्यावं लागेल, असे म्हणजे अनेक शब्द त्यांनी एकदम कठोर भाषेत वापरले मला. आणि मग मी देवळा पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला गेले रात्री नऊ साडेनऊच्या दरम्यान. तर तिथं आम्हाला जगताप दादा म्हणून सनी पोलीस भेटले. ते म्हटले साहेब नाही आहे आता, तर साहेब उद्या सकाळी दहा वाजता येतील. तर मग आम्ही दुसऱ्या दिवशी दहा वाजता गेलो. गेलो तर साहेबांनी सांगितलं आज गुरुपौर्णिमा आहे, तुमचा जो प्रकार आहे तर तो डी एस पी साहेबांसमोरच घेतली जाईल, कळवणवरून साहेबांना बोलवावं लागेल. तर साहेब नाही आहे म्हटल्यावर आम्हाला त्या दिवशी दिवसभर बसून ठेवलं, परत केलं. पुन्हा आम्ही चोवीस तारखेला सकाळी दहा वाजता जाऊन बसलो.
नेमकी आपली मागणी काय आहे?
माझी मागणी अशी आहे का ते सराट गुन्हेगार आहेत आणि ते मोठमोठ्या गुन्ह्यातले आरोपी आहेत या आधी पण, आणि आज रोजी माझ्यावर जर एवढा अन्याय झाला, त्यांनी मला मारहाण केली, शिवीगाळ केली, जातीवाचक, आणि एवढा अत्याचार झाल्यावर त्यांना अटक नाही आहे आतापर्यंत.
माझा जबाब पण झाला आहे कोर्टामध्ये, दिंडोरी कोर्टामध्ये एकशे चौसष्ट प्रमाणे.
nashik पोलीस अ, अधीक्षक यांना काय आवाहन करणार आपण?
यांना माझी एकच विनंती आहे, हात जोडून पाया पडून विनंती करते मी त्यांना की एक मी मातंग समाजाची महिला, माझं एकटं कुटुंब, मी एकटी राहते त्या गावात आणि उद्या मला ते माझ्या जीवाला खूप मोठा धोका द्यायच्या प्रयत्नात आहेत, मला संपवण्याच्या प्रयत्नात आहेत किंवा मला त्या गावातून हाकलून देण्याच्या प्रयत्नात आहेत. तर साहेबांनी माझी एकच विनंती ऐकावं की त्या लोकांना अटक करावं आणि मला न्याय द्यावा. माझ्यावर जो अन्याय झाला असं कोणावर व्हायला नको, एवढी अपेक्षा मी व्यक्त करते साहेबांपुढं.
Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.